मराठी बालभारती इयत्ता दुसरी पाठ एकविसावा भाकरीची गोष्ट ते सुगीचे दिवस होते शरद आपल्या आजोळी खेडेगावात आला होता शरद आपल्या आजोबांबरोबर शेतावर गेला शेतात ज्वारीची कापणी सुरू होती आजोबा आल्या आल्या कामाला लागले शरद झाडाच्या सावलीत बसला शेतातील कामे पाहू लागला दुपार झाली काम थांबवून आजोबा शरदकडे आले विहिरीवर जाऊन दोघांनीही हातपाय धुतले झाडाच्या सावलीत जेवायला बसले जेवता जेवता शरद मध्ये झुटला त्याने अर्धी भाकरी न खाता टाकून दिली आजोबांनी विचारले का रे भाकरी का टाकलीस शरद म्हणाला माझं पोट भरलं पुरे मला आजोबा म्हणाले अरे मग जेवढं हवं तेवढंच घ्यायचं असं अन्न टाकून उठू नये अन्न वाया घालवू नये शरद हसत म्हणाला आजोबा मी अर्धीच भाकरी टाकली असं किती अन्न वाया गेलं आजोबा म्हणाले अरे अर्धी असो की कोरभर तुझ्यासारख्या लाखो मुलांनी अशी अर्धी भाकरी टाकली तर किती अन्न वाया जाईल बाळा भाकरीसाठी किती घाम गाळावा लागतो किती कष्ट करावे लागतात हे माहीत आहे का तुला हे ऐकून शरद पुन्हा जेवायला बसला आजोबा म्हणाले तू मला नेहमी गोष्ट सांगा म्हणतोस ना आज तुला मी भाकरीचीच गोष्ट सांगतो शरद गोष्ट ऐकण्यास अधीर झाला आजोबांनी विचारले शरद मला सांग भाकरी कशाची करतात शरद पटकन कर म्हणाला ज्वारीची किंवा बाजरीची आजोबांनी विचारले ज्वारी बाजरी कुठून येते शरद म्हणाला ते दुकानात मिळते दुकानात कुठून येते आजोबांनी विचारले शरद म्हणाला शेतातून पण शेतात ज्वारी बाजरी येते कशी आजोबांनी विचारले शरदला उत्तर सुचलेच नाही तेव्हा आजोबाच सांगू लागले शेत आधी नांगरायचं मग मातीची ढेकळं फोडण्यासाठी कुळव फिरवायचा जमीन सारखी झाली की खत घालायचं पावसाची वाट पाहायची पाऊस पुरेसा झाला की पेरणी करायची हिरवी रोपंवर आली की भांगलण करायची शरदने विचारले आजोबा भांगलण म्हणजे आजोबा म्हणाले अरे खुरप्यानं जमिनीतलं तण काढायचं रोपाभोवतीची जमीन रोपा भुसभुशीत करायची यालाच भांगलण म्हणतात यामुळे रोपं वाढीला लागतात त्यांना कणसं लागतात कणसं निभर झाली की कापणी करायची कणसं खाळ्यावर न्यायची मळणी करायची दाणे सुपात घ्यायचे दाण्यांना वारं द्यायचं वाऱ्यानं धान्यातला कोंडा उडतो टपोरे दाणे खाली पडतात हे दाणे घरी आणायचे मग त्यांची भाकरी करायची ना शरदने विचारली हो पण दाणे दाळावे लागतात त्याचं पीठ होतं मग त्याची भाकरी करायची बघ एवढे कष्ट घेतल्यावरच भाकरी ताटात पडते म्हणून अन्न वाया घालवू नये आजोबांनी समजावून सांगितले शरदला भाकरीची गोष्ट समजली तो म्हणाला खरंच आजोबा प्रत्येकानं अन्न ताटात टाकून दिलं नाही तर असं थोडं थोडं अन्न वाचेल आणि अन्न अनेकांना मिळेल O da